माझा नवरा मेला, एक भाऊ मला आशीर्वाद राखी बांधण्यासारखं झालं, 3000 पाठवलं. लय आम्ही खुशी देतो जीवनभर, तुम्ही द्या नको द्या.
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हां, मिळाले.
तेव्हा तुम्हाला मेसेज आला पैसे आल्याचा, कसं वाटलं तुम्हाला? तुम्हाला पैसे भेटले का त्याचे?
भेटले हो, गरीब लोकांना भेटलो.
नमस्कार, Smart Solapurkar या डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. राज्यातील सगळ्या महिला, सगळ्या बहिणी सर्वत्र खुश दिसत आहेत. त्यामागचं कारण आहे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पुढाकारातून माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. काही महिलांनी त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि काही लाभ घेत आहेत. मी सध्या आले आहे भाजी मार्केट इथं आणि जे भाजी विक्रेता आहेत त्या महिलांचं आपण मत जाणून घेणार आहोत. त्यांना कसं वाटतंय, ती योजनाचे लाभ घेतलेले आहेत त्यांनी, त्यांना कशी आर्थिक मदत होते या योजनेतून हे जाणून घेणार आहोत. नमस्ते मावशी, तुमचं नाव काय आहे?
उषा सुरेश नायकू.
काय व्यवसाय करता?
आम्ही धुणं भांडी करतो आणि भाजीला येतो.
भाजीचा व्यवसाय. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हां, मिळाले.
किती रुपये मिळाले?
3000 मिळाले.
3000. काय वाटतं योजनेविषयी तुम्हाला?
बरं वाटतंय तेवढंच.
म्हणजे भाजी व्यवसाय आणि धुणं भांडी करता?
हां.
हां.
नाही तर आपला हातपाय चालत तर करतो, मग हातपाय चालल्यावर त्याच्या पैशावर तर बसतो. तर पाय हातपाय चालते म्हणून करावं काम आम्ही. मालक नाही, मी एकले, दोन पोरे आहे ती, एक पोरगा आहे. पोरी काय दिल्या घरी आहे ती, पोरा मी पोरापाशी आहे, मला कोण नाही म्हणून पोरापाशी आहे.
म्हणजे तुमच्या संसाराला हातभार लागतो या योजनेमुळे?
हां, लागतंय, थोडं माझा हात लागतो.
जेव्हा पैसे आले तुम्हाला आनंद झाला का नाही?
हां, झाला, आनंद झालाय.
आनंद झाला. नमस्ते मावशी, तुमचं नाव काय?
मेहरबानू पठाण. हां, पैसे मिळाले आम्हाला, आम्हाला लय आनंद झाला. एकतर आमचा माणूस वारला, 4 महिने झाला वारून, लय आनंद झाला, लय दुवा दिला आम्ही त्यांना. आम्हाला लय आनंद वाटला, लय दुवा द्यायला त्यांना, समजायला द्यायचे तिने पैसे. आज आम्हाला लय गरज होती काल पैशाची, आज त्यांची मिळाली आम्हाला, तेवढं कामाला आले पैसे. घर भाड्याला.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis सरकारची ही योजना आहे, तुम्ही काय म्हणाल?
हां
आता तुम्हाला आनंद तर झालेला आहे, काय म्हणाल त्यांना?
झालाय. लय आभारी आहे तुमचं, आम्हाला लय आनंद वाटलं, आम्हाला लय गरज होती, ही गरजसाठी पैसे बरोबर टायमाला मिळाली. एकतर माझा माणूसचा इंतकाल झाला, 4 महिने झाला, लय परेशान होती मी, लय आनंद झाला. आम्ही लय दुवा देतो तुम्हाला, धन्यवाद तुमचं.
तुमच्या संसाराला मदत मिळते का या पैशामुळं?
हां, मिळते ना, मदत मिळते, आमचं कामाला आली ही पैसे. लय आनंद झाला.
काढले का पैसे काढले तुम्ही?
हां, काढले.
काय केलं पैशाचं?
जरा घर भाडं दिलं, थोडं घरात खर्चलं, 2000 भाडं दिले, ती 1000 घरात खर्चलं, अनाज पाणी आणलं आम्ही जरा. हां, लय आनंद झाला. त्यांना चांगलं ठेवू दे देव. आमचे मदत वेळेला झाले, समजायला मिळाले गोरगरीबाला पैसे. माझा नवरा मेला, एक भाऊ मला आशीर्वाद राखी बांधण्यासारखं झालं. 3000 पाठवलं. लय आम्ही खुशी देतो जीवनभर. तुम्ही द्या नको द्या, द्या नको द्या, आम्ही आशीर्वाद भावाला देतो. बहीण मानून तिने 3000 दिले. आम्ही हार राखी पौर्णिमेला तिला आशीर्वाद देतो. पुढं देऊ दे नको देऊ दे, पण एक आम्ही आता भावच मानला हो त्यांना. राखी पौर्णिमा दिवशीच आम्ही आणला पैसे, पण एक भावाला राखी बांधल्यासारखं झालं आम्हाला.
तुमचं नाव सांगा आधी.
दिलशाद सरफराज मुजावर.
तुमचा काय भाजीचा व्यवसाय आहे का?
भाजीचा व्यवसाय आहे. हां.
तुम्हाला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis सरकारची माझी लाडकी बहीण योजना माहीत असेल तुम्हाला?
हां, माहीत आहे.
पैसे मिळाले का त्याचे?
मिळाले, पैसे मिळाले ती मुख्यमंत्र्यांचे आम्हाला योजनाचं लई चांगलं वाटलं.
कसं वाटतंय?
मला तर असं वाटतं की असंच किती जण म्हणते ते ते देतात पैसे, भरू का नको, भरू का नको, फॉर्म भरले. मग मी तर असंच केलं ते नाही काय असंच सांगते तर येतच नाही म्हणून, परंतु आले. मीच मला हेच नव्हतं कशाचं, पण असं आले, लई आनंद झाला बस.
जेव्हा तुम्हाला मेसेज आला पैसे आल्याचा, कसं वाटलं तुम्हाला?
लई खुशी झाली. <laughs> घरात पण असं पैसे भेटले तर लई खुशी झाली. हा, मन आशीर्वाद. हं.
भावाला आशीर्वाद दिला का फडणवीस?
दिले दिले. आहे ना, यशस्वी होऊ दे त्यांचा हर काम यशस्वी होऊ दे.
हा, फडणवीस सरकार नी पैसे दिले, ओवाळणी दिली तुम्हाला रक्षाबंधनाची काल.
हा हा, दिली.
त्यांना काय म्हणाल, काय सांगाल त्यांना?
हा, तिला देव चांगलं ठेवू दे, त्यांची हर इच्छा पूर्ण करू दे, तिला पुढं जायचं हे रास्ता खुलू दे त्यांचा.
मावशी, तुमचं नाव काय?
नूरजहाँ जहुरमत तांबोळी.
कुठे आहे राहायला?
सोरेगाव.
काय व्यवसाय करता इथं?
बांगडीचं हरेक माल, मसाला हे व्यवसाय करते.
घरात कोण कोण असतात?
घरात आमचे दोन मुलं, सून, दोन मुले, एक सासू, असा आमचा परिवार आहे. मी एक.
आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत Devendra Fadnavis सरकार यांच्याकडून माझी लाडकी बहीण योजना जे चर्चेत चालू आहे, ते तुमचे लाभार्थी आहेत का? तुम्हाला पैसे भेटलेत का?
हो, भेटलेत. हां, ते मग बरं तर वाटतं आता, फिलहाल तर बरं आहे.
काय वाटतं मग
हां, म्हणजे
जेव्हा मेसेज आला पैसे आल्याचा खात्यात, हां, काय वाटलं?
हां, खात्यात बरं वाटलं. हं, खात्यात आलं हे बरं वाटलं. याच्या मागं सगळं सोय बी व्हावं. आमच्यासारख्या गरिबांना उचल ठेव उचल ठेव खूप आहे. म्हणजे मार्केटला सोय नाही आमच्या इथं, कशाला बी व्यवस्था नाही, शिस्त नाही असं.
जे पैसे भेटले त्याच्याविषयी
ते पैसे भेटले. हं.
तुम्हाला म्हणजे संसाराला मदत झाली की नाही याच्या?
हो, झाली झाली. हं.
काय केलं पैशाचं, काढले का नाही?
काढले काढले.
काय केलं?
हं. घरीच वापरलं स्वतःसाठी. हं. भावाला खूप खूप आभारी आहे असं म्हणणार.
योजना असंच चालू राहिली पाहिजे का?
असंच हां, असंच चालू राहायचे पाहिजे.
अभि, तुमचं नाव काय?
सायरा बानू तांबोळी. सायरा बानू जाकीर हुसेन तांबोळी.
काय व्यवसाय तुमचा? काय व्यवसाय काय तुमचा? मसाल्याचा व्यवसाय.
मसालाच आहे, मसालाच आहे.
होतो का व्यवसाय?
होतं की, होतं आहे.
रोज होतोय. इथंच बसता रोज?
रोज इथेच बसते. हो.
पाऊस आला तर काय?
पाऊस आला तर उठून जावं लागतं आहे, काय सोय नाही असं आहे.
तुम्हाला फडणवीस सरकारची माझी लाडकी बहीण योजना माहीत असेल, सगळीकडे ती चर्चा चालू आहे.
हां.
तुम्ही भरला होता का फॉर्म?
हां, भरलं.
आले पैसे तुम्हाला?
आले.
किती आले?
3000.
3000. मग काय वाटतं, खुश आहे का तुम्ही?
हां, खुश आहे की, बरं आहे.
काय मग सरकारला काय म्हणायचं?
बरं, खूप खूप आभार आहे.
तुमचं नाव काय मावशी?
लालबी बागवान.
हां, राहायला कुठे आहे?
राहायला गणेश सालपास.
कशाचा व्यवसाय? भाजीचा व्यवसाय का?
हां हां, भाजी. हां.
काय काय विकता?
हेच भाजी, शेपू, कोथिंबीर, मेथी.
तुम्हाला Devendra Fadnavis सरकारचे पैसे आलेत का माझी लाडकी बहीणचे?
हां, आहे आहे, हां, आले.
आले आले. काय वाटत आहे आता पैसे आल्यावर?
आहे <laughs> क्या दे आहे घर का.
छान वाटतंय का?
हाँ, <laughs> घर का है. हाँ, है घर में.
काय केलं पैशाचे?
<laughs> खर्ची होती और क्या है. हाँ हाँ, मदत है, मदत है, मदत है.
तुम्हाला मदत झाली का नाही पैशांची? मावशी, तुमचं नाव काय?
मदिना बागवान.
मदिना भगवान. काय भाजीचा व्यवसाय आहे का?
हां, भाजीचा व्यवसाय.
किती वर्षापासून करता?
10 वर्ष झालं.
10 वर्ष.
हं.
होतं का धंदा होत आहे?
हां, होत आहे. कधी होत आहे, कधी नाही. ते भाजीचं कसं असतंय.
जे आपले फडणवीस सरकार आहे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यांची योजना आहे माझी लाडकी बहीण योजना.
हं. हां. हां.
तुम्हाला पैसे भेटले का त्याचे?
हां, हां, भेटले.
लाभार्थी आहे तुम्ही? भेटले.
भेटले, भेटले. 10 रुपये ते.
आणि किती दिवसात आले पैसे?
पैसे 20 दिवसात.
20 दिवसात. फॉर्म भरला होता का तुम्ही? जाऊन भरला होता फॉर्म?
हां, आम्ही जाऊन भरलं होतं.
पैसे आल्यावर कसं वाटलं तुम्हाला?
बरं वाटलं.
बरं वाटलं.
हां.
तुम्हाला मदत झाली की नाही संसाराला थोडंफार?
हो, मदत झाली.
मग काय म्हणाल सरकारला पैसे दिल्याबद्दल?
काय thank you म्हटलं.
Thank you. अशी तुमचं नाव काय?
महादेवी.
महादेवी.
हां, हातगुंदे.
आडनाव? हां, राहायला कुठे? इथंच आहे का?
सैफुल्ला.
सैफुल्ला. काय व्यवसाय तुमचा?
काय भाजीचा व्यवसाय.
किती वर्षापासून करता?
आम्ही 10, 15, 20 वर्ष चालले आता.
आपली जी योजना आहे माझी लाडकी बहीण योजना, जे आपले उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis सरकार आहे त्यांनी आणलं हे योजना, तुम्हाला पैसे भेटले का त्याचे?
हां, भेटले हो, गरीब लोकाला भेटलो. आपण करून खातो, काय गरीब आहे आम्ही, भेटलो 3000.
कसं वाटलं पैसे आल्यावर?
काय संसाराला घातलो का, संसाराला कमीच पडते. हा, मदत मदत झाले संसाराला.
पण थोडीफार मदत झाली की तुम्हाला संसाराला?
हा,
काय म्हणायचं सरकारला?
काय पुण्य लागू दे त्याला. हा.
ही योजना असंच चालू राहिली पाहिजे का?
राहू दे, गरीब लोकांना दिलं तर त्याला पुण्य लागते, तसंच चालू राहू दे. हां.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि महायुतीच्या पुढाकारातून माझी लाडकी बहीण योजना ही राबवली जात आहे. अनेकांनी आपले मत मांडले. भाजी विक्रेत्यांनी त्यांच्या संसाराला कशा प्रकारे मदत होते, या उवाणीचा त्यांना कसा फायदा झाला हे आपण जाणून घेतलेलं आहे.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.